नमस्कार गाईज, जय शिवराय. आपले माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले पुरामध्ये घर ज्यांचे ज्यांचे गेलेत त्यांचे फक्त निरीक्षण करण्यासाठी आले होते आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यात पण व्हिजिट केले आणि धाराशिव जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे बी काही काही नुकसान झाले ते पण त्यांनी बघितले आणि शेतकऱ्यांची काय काय मागणी आहे त्यांचं ऐकून घेतले. आणि शेतकऱ्यांची मागणी अशी होती की त्या मागणीमध्ये शेतकऱ्यांचं आपलं कर्जमाफी व्हावी आणि शेतकऱ्याचं काय काय जे पीक नुकसान झाले त्याची भरपाई बी व्हावी आणि शेतकऱ्यांचं काही घरांचं नुकसान वगैरे झाले पूरमुळे, तर त्यांची बी भरपाई व्हावी अशी देवेंद्र फडणवीस साहेबांपाशी आपली मागणी केलेली आहे शेतकऱ्यांनी. पण त्याच्यावर त्यांनी तोडगा काढतो म्हणलेत. मग ते जे आपण बघूया पुढे काय काय म्हणते, GR काढतेत का नाही काढतेत ते आपण पुढच्या ह्याच्यात आपण बघूया. म्हणते त्यांनी काय देते.